हॅलो नमस्ते. आज आपण 36 मापाचं प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग करणार आहे. बघा स्क्रीनवर मापा आहे आणि हे वहीतले पण लिहिलेले आहे, हे पण बघून घ्या. हे बघा, आता आपण याच्यावर मापं टाकू. आधी आपण पाठीमागचा भाग तयार करू. हे बघा, पूर्ण उंची आपली आहे 14. हे बघा, असं टेप व्यवस्थित लावून घ्यायचा आणि त्यामध्ये आपण 1 इंच मार्जिनसाठी घेऊ. तर आपलं 14चं 15 झालं आणि आपण हे पॉईंट लावून घ्यायचे आणि इथे आपण हे सरळ रेष ओढून घेऊ. यावर आपण शोल्डरचे मापं टाकू. तर आपलं शोल्डर आहे 11, तर आपण हे 5.5 घेतलेलं आहे. हे बघा, इथे निशाण लावून घ्यायचं, 5.5 घेतलेलं आहे आणि इथे 2.25 घ्यायचं. इथे पण मी पॉईंट तयार करून घेतला 2.25. आणि आपला हा बगल मुंडा हा मी 5.5 घेते. बघा, 5.5वर निशाण लावलं आणि हा आपला समोरचा गळा हा नंतर घेऊ. हा आपली छाती आपली 36 आहे, तर आपण हे 9ची घडी घेतली आणि त्यामध्ये 1.5 इंच, हे 9 घेतलेलं आहे आपण आणि आधी मार्जिन त्याच्यामध्ये 1.5, हे 36 छाती मापाचं आहे आपला. आणि इथे आपण 0.75 इंचावर लावू आणि दुसरं 1.75वर. हे बघा, 0.75 इंच आणि हे 1.75. आणि आपण हे गोल आकार देऊन घेऊ. आपला खोल हा आपला उंच आहे बगलमुंड्याचा आकार, हा 1.75 वरचा आणि हा 0.75 वरचा, हा आतला मुंडाचा आकार आहे आपला. हे बघा, आपण हे आकार देऊन घेतले. आता आपला हा समोरचा गळा 7चा आहे आणि मागचा गळा आहे 10चा. आता आपण हे दोघी गळे इथे टाकून घेऊ. मी इथे गळा रुंदी 2.5 लावलेली आहे आणि हा चौकोन तयार करून घेतला आणि खाली पण हा 2.5 लावला आणि हा चौकोन. इथे आपण गोल आकार देऊन घ्यायचा. पाठीमागे डिझाईनही टाकू शकतो, पण मी आता सध्या गोल करते समोरचा आणि मागचा.
आणि बघा आपण इथे अर्धा इंच हा शोल्डर उतार आहे. जर समोरचा आपला मागचा गळा खोल असला तर अर्धा इंच समोरून शोल्डर उतार घ्यायचा. आणि हे मुंडा खोलीकडेही आपण अर्धा इंच उतार घेतलेला बगलेमध्ये. आणि आपला हा टक्स पॉईंट आहे. टक्स पॉईंट आपला हा पाठीमागचा आहे, आपला पाठीमागचा टक्स आम्ही 10.5वर घेतला आहे वरच्या साईडने. या साईडकडून मी 4.5 घेतलेला आहे. हे बघा, आणि इथूनही 4.5 आहे आपला हा पाठीमागचा टक्स आहे. हे बघा, आणि आपण याच्या अर्धा अर्धा इंचाचा टक्स घेऊ. हे बघा, हे अर्धा अर्धा इंचाचं मी पॉईंट लावलं आणि हे रेषा ओढून घ्यायच्या. आता आपलं हे आणि हे आपली कमर, कमर आहे आपली हे 30 आणि छाती आहे 36. त्याची 9ची घडी घेतली आणि याची 7.5ची. ते बघा, हे 7.5 आणि 1 इंच आपले हे टक्स आणि 1.5 इंच मार्जिन, हे असं जोडून घ्यायचं. आणि हे आपली 1.5 इंचाची मार्जिन. हा आपला पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. आणि इथे थोडंसं अर्धा किंवा पाव इंच उतार घेऊन घ्यायचा मुंड्याच्या भागाकडे. आता आपण हे कटिंग करून घेऊ. हे बघा, आपले हे प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे 36 मापाचं आणि आपण हे पेपर कटिंग करणार आहे. हा आता आपला हा शोल्डर उतार आहे आणि आपण हा पाठीमागचा भाग आहे, तर आपण हा 10 वरचा कटिंग करणार आहे आणि हा समोरचा आहे. आणि हे टकचं आपण हे पॉईंट करून घेतले. हे समोरचा गळा मी नंतर कटिंग करेल. हे बघा, मी याच्यावर असं ठेवून घेतलं आणि पूर्ण जसं तसं उतरून घेईल, म्हणजे एक प्रकारे असं पूर्ण कॉपी करून घ्यायचं. हे सेम आपण असं सेम उतारून घ्यायचं. हे बघा, आपण हे सेम उतारून घेतला. हे बघा, आता हा आपण समोरचा भाग प्रिन्सेस कटचा करणार. आधी मी हा समोरचा गळा, हा समोरचा गळा 7चा आहे, या साईडने 2.5, हे असं चौकोन तयार करून घेणार आणि आतमध्ये गोलाकार देणार.
हे बघा, असं गोल आकार देऊन घ्यायचा आणि आपण ह्या साईडने आपला टक्स आहे 4.5 आणि वरतून 10.5 हा टक्स पॉईंट आहे आपला. हे जोडून घ्यायचं. हे बघा, या इथे 1 इंच हे असं पॉईंट करून घ्यायचं आणि आपण हा गोल आकार देणार ह्या मुंड्याच्या भागाकडे. असं पॉईंट करून करून हळूहळू द्यायचा, मग नंतर गर्द करून घ्यायचं. आणि ह्या साईडने मी 1 इंच घेणार आणि इथे हे आपलं 4.5च्या पॉईंटवर जोडणार. खाली मी हे 1 किंवा 1.5 घ्यायचं, मी 1.5 घेतलेलं आहे बघा. आणि इथून मी आपला हे 2.5 इंचावर घेतला आहे कटोरीचा टक्ससाठी. आणि हा असा आकार देऊन घ्यायचा. हे बघा, आपल्या हा प्रिन्सेस कटोरीचा आकार आहे. हे बघा, हे 4.75 येतं आहे, एक रेष कमी आहे थोडंसं. तसंच आपण या साईडनेही तसंच घ्यायचं. तर मी 5वर घेतलं इकडे, एक रेष काही एवढं विशेष नसते. आणि इथे समोर मी अर्धा इंच वाढून घेते हे शिलाई मार्जिनसाठी. हे बघा, आता आपली हे कमरचं माप आहे. आता आपण जे शिलाईसाठी पाव पाव इंच सोडलेलं आहे, तर हे बघा आपली हे कमर आहे 7.5. हे असं घ्यायचं. हे बघा, 3.25 इथून, पुन्हा इथून 3.25 आणि हे 7.5च्या पॉईंटवर असं हे पूर्ण 7.5 आलं पाहिजे. आणि तिच्यामध्ये आपण 1.5 इंच किंवा 2 घेऊ शकतो. हे बघा, 1.5ही घेतलं तरी चालेल, ते आपली मार्जिन आहे. आणि इथे 1 किंवा 0.75 इंच मी ह्या 1.5चा पॉईंट घेतलेला आहे, तुम्ही दोन्ही घेऊ शकता. हे बघा, आपला हा असा पॉईंट आहे आणि हा तर आपलं हे थोडं आपण सरळ रेष करून घेऊ, कारण हा आपला उतार खाली येतो. तर आता हे सरळ उंच घेतलं की व्यवस्थित येतं. ते हे आपलं मापानुसार घेतलेलं आहे आपण बघा. आणि इथे 1 इंचाचा हा गॅप आहे.
पुन्हा हे असं जोडून घ्यायचं. हे बघा, हे असं सरळ जोडून घेतलेलं आहे मी. आणि जे आपले हे ह्या रेषाचे जे पॉईंट आहे, हे रेषाला आपण असे जोडून घ्यायचे. हे बघा, आणि आपल्याला कटोरीला जर आकार थोडासा हे वाटत असला तर पुन्हा हाताने व्यवस्थित अजून देऊ शकतो आपण. थोडासा आतमध्ये आला होता. आता आपण हे कटिंग करून घेऊ. हे बघा, आपला हा इथला समोरचा भाग आपल्याला आपण जसंच तसं पाठीमागचा भाग ठेवला ना, तर आपल्याला हा बगलेचा मुंढेकडचा आकार आजचा गोल आकार द्यायचा आहे. तर मी 5.5वर लावला आणि हा चौकोन असा तयार करून घेतला. हे बघा, आणि आपले हे पाव इंच उतार केला होता आपण. आणि इथून आपल्याला 1 इंच पाऊण इंच असं पाहिजे. हे बघा, असा आकार आपण बगल मुंडा खोलीचा दिलेला आहे. आणि आता आपण हे कटिंग करून घेऊ. हे बघा, आपण हे अशी कटिंग करून घेतलेली आहे. हे आपलं प्रिन्सेस कटचं कटिंग आहे. असं व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं. आणि आपला हा जो कटोरी आणि साईड पीसचा भाग आहे, हे मी कटोरीची कटिंग करून घेते. आणि आपल्याला हे 1 इंच आणि ह्यामधला कट तोही कटिंग करून घ्यायचा आहे. बघा, अशा प्रकारे आपल्याला हे प्रिन्सेस कटची कटिंग तयार झालेली आहे. आता हा पाठीमागचा गळा आहे, हाही मी कटिंग करून घेणार. हे बघा, हा आपला पाठीमागचा भाग, प्रिन्सेस कटोरी आणि साईड पीस हे आपलं तयार झालेलं आहे. आता आपण बाही तयार करणार. बघा, ही बाही मी घडी हे 9ची घेतलेली आहे. हे बघा, आणि बाही आहे आपली 6.5ची, त्यामध्ये मी 1 इंच मार्जिनसाठी घेतलेलं आहे आणि 3 इंच हे कॅप हाईट घेतलेली आहे आणि 1.5 इंच हे आतमध्ये. आणि आपला हा बाहीचा आकार मी देऊन घेणार. आधी वरचा भागाचा आकार देईल आणि मग आतमधल्या गोल आकार द्यायचा. आणि हे दंडघेर 12 इथे मी 6 घेतला आहे अर्धा आणि 1.5 इंच मार्जिन. हे बघा, अशा प्रकारे ही बाही आपण तयार केलेली आहे आणि आता ही कटिंग करून घेऊ. आधी हा वरचा भाग कटिंग करून घ्यायचा आणि तिला ओपन करून हा आतचा गोल आकार कटिंग करून घ्यायचा. हे बघा, अशा प्रकारे आपली बाहीची कटिंग तयार झालेली आहे. बघा, हे 6.5ची बाही आहे, तिच्यात मी 1 इंच हे 7.5 झाली आपली हे उंची आहे आणि घडी आपण 9ची घेतली आहे. दंडघेर हा आपला आहे 12, त्याचा अर्धा घेतला 6. अशा प्रकारे आपण मापं टाकलेले आहे आणि ही आपली बाही तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान तयार झालेली आहे आणि आपली ही पूर्ण कटिंग तयार झालेली आहे. पाठीमागचा बाहेर प्रिन्सेस कटोरी, साईड पीस आणि बाही.